आपण जोरात करा.
सोसाट्याचा वारा आणि पाऊस सुरू झालाय.
चला चला.
पाऊस आणि वारा दोन्ही सुरू झालाय. आम्ही आज आमच्या शेतावर गेलेलो. आई म्हटली की तुम्ही जा शेतावर. तर आज काकड्या आमच्या आतापर्यंतच्या काकड्या त्यामध्ये हाय स्कोअर होईल, कारण खूप साऱ्या काकड्या झाल्या आणि काही छोट्या कोवळ्या काकड्या आम्ही काढल्या पण नाही. तर मग एवढं नेऊन करायचं का असा प्रश्न पडला. तर मग काढल्यात काकड्या, तर तुम्हाला दाखवतो किती काढल्यात त्या. बघा, डायरेक्ट दुकानच मांडलंय हो आमच्या ओटीवरती. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की साखरीमध्ये जाऊन आम्ही मामींचं शेत वगैरे तुम्हाला दाखवलेलं. तर यावेळेस आता आम्ही आलो आंबवलीला. तर आमचं घर आम्ही इकडे येऊन जाऊन असतो, कारण इकडे पण थोडी साफसफाई करायला लागते आणि आमचं शेत आहे ते बघायला जायला लागतं. तर आई म्हटलं की ह्यावेळेस जाऊन या, कारण काकड्या झाल्या असतील. कारण आम्ही 2-4 दिवस अगोदर गेलो तेव्हा काकड्या बऱ्याच निघाल्या होत्या आणि मी मुंबईला काही घेऊन गेलो काकड्या त्या. तर त्याचा व्हिडिओ नव्हता केला, पण ते तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये तो पार्ट ॲड करेन किती काकड्या मिळाल्या होत्या. तर आज परत एक 4-5 दिवसानंतर मी चाललो आहे शेतावर. आमचं शेत कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. नाचणी आहे ती व्यवस्थित झालेली आहे, पण काकड्या तवशी गुंजवाल्या किंवा भेंड्या वगैरे भेंडी असतात ते पण काढायचे असतात. त्यासाठी आम्ही आज आमच्या आंबवलीच्या आमच्या गावच्या शेतावर चाललो आहे. तिकडे जाऊन बघूया. पाऊस सध्या थांबला आहे आणि सकाळपासून खूप पाऊस होता, आता थांबला आहे. तर आम्ही म्हटलं चला जाऊन येऊ. तर इकडे पण काही भेंडी होती ती आम्ही काढली, कारली होती कारली झाली ती काढली आणि आता चाललो आहे शेतावर.
हे राहू दे ना.
हां, ते राहू दे, 2 दिवसांनी होतील मोठे. तर इकडे काही आम्हाला लागतं ते सामान पण इकडून घेतलं आहे आणि चाललं आहे. तर चला जाऊया. चला.
तू पिशवी घे.
आणि तिकडूनच आम्ही जाणार शेतावरून नंतर साखरीला. स्कूटीने चाललो तिथपर्यंत, म्हणजे शाळा तिथपर्यंत. तिथून मग खाली जाऊ आणि तिथे स्कूटी लावतो आम्ही, नंतर खाली जाऊ आपण. आज जरा क्लिअर आहे वातावरण. दुपारनंतर संध्याकाळची उठवणी करतो पाऊस. गावाला बोलतात आता हातगा आहे ना, हातगा संध्याकाळचाच लागतो. तर हा गावचा नजारा तुम्ही बघत असतात नेहमी. आणि आम्ही इथं चाललो इकडे खाली शेतावर. तिकडे गाडी इथेच लावले आणि असं चाललो इकडे. इकडे वरतून आपलं गेलो साखरीला. शाळा सुटली नाही, 5 वाजायचा टायमिंग आहे आता. गावच्या शाळा सकाळी 10 ते 5 अशा असतात. किती भरपूर टाइम असतात शाळेमध्ये आणि मजा किती असते. ते बघा शाळा, गावची शाळा आमची.
5 वाजता शाळा, 6 वाजता घरी. तेव्हा पटसंख्या किती असायची, आता किती कमी झाली.
हां, पटसंख्या खूप असायची तेव्हा. पान घातला आता, तुटलेला आताच घातला.
कधी घेतला?
मला वाटतं गावचे झाले असेल मध्ये.
चांगला घातला म्हणजे.
आंबोली कामं पटापट होतात, थांबत नाही काय. बघूया ह्या टायमाला किती काकड्या आहेत. त्यामुळे अर्ध्या काकड्या ठेवलेल्या, म्हणजे छोट्या छोट्या साईजच्या होत्या. ते एक 4-5 दिवसानंतर आम्ही आलोय, तर बघूया आज किती आहेत. आणि असा गेट नाचणी आपली आहे ती पण तुम्हाला दाखवतो आणि शेत पण दाखवतो कसं काय ते. हे बघा, आम्ही आलो आता आमच्या शेताजवळ. हे कंपाऊंड आहे
किती ठेवले?
पुढं. वरी नाचणी सगळं झालं इकडे, पण पसवलं तर काही 15 दिवसात हे कापायला होईल.
शाळेतल्या पोरांचा आवाज येतो इकडे. ते वरी
तिथे कसा जायचा?
तर असं जायचा.
खाटी कुठं आहे?
इथं खाटी ठेवलेली गायब झाली. मागच्या टायमाला तर काठी ठेवलेली ती गायब झाली.
म्हणून सांगताय.
येताना काठी पण नाही आणली, इथंच ठेवलेली उभी.
पक्का.
हो काय करूया, जाऊया?
चला चला.
इथे छत्री दे.
ठीक आहे.
गौंदळ आहे ना, दुसरा काय नाही, जरा हाकाटी करत जायला लागतं. वार हा खाली पडले काय?
ही काय खाती?
तू तू घे, ती तू घे.
पडत नाही काय?
वार वार वार
लवकर चला.
वार. हे बघा नाचणी झाले मोठी, पण खाली पडले पूर्ण वाकडी तिकडे झाले. इकडे पडवळ आणि काकडी झाले आईने. तर मागच्या वेळेस ह्याच्यावरून 2-3 काकड्या काढल्या होत्या. त्या टायमाला बघूया.
दोन दिसतात मोठ्या.
हा दिसतात ना मोठ्या.
हा.
हा बघ इथे पण एक पागल ठेवलेली आहे आपण. हे बघ मस्त होते. हे बघ हे मोठी होईल अजून. छान साईज झाले, कुरकुरीत एकदम फ्रेश. तर वरती किती आहेत ते बघूया. वरती झाल्यात काकड्या, तुम्हाला दाखवतो. वार हार हा हार
वर नाही होणार. ती काकडी खायला मिळते
हार.
इथे इथे काय दोन, इथे दोन आहे.
कुठं आहेत?
अरे आड गेल्या त्याच्या.
हे एक नंबर काकड्या रे. इथं बाजूला आहेत बघा, मस्त झाले आहेत. त्या होते का मोठे जरा अजून?
ती एक काढा, एक राहू दे.
आणि ह्याच्यामध्ये पण आहे, तिकडे बघा तुम्हाला दाखवतो.
थोडं काकडा
हे बघा ही एक काकडी आहे, इकडे ही एक आहे मोठी बघा,
खराब झाल्या.
आणि तिकडे एक छोटी होते ती बघा एक, ती काढतो.
खाण्यासारखं आहे.
मस्त आहे बघा. हे घे. असं काहीतरी मेहनत केल्यावर भेटला की जरा समाधान वाटतं ना. पुढे बघा कशी झाले.
इथं नाही ना
हे घे एक. आणि ह्या दोन आहेत ते काय करू, त्यातली काढू का एक?
मोठी आहे का बारकी आहे?
एक मोठी एक बारकी आहे. जवळजवळ दोन नको ठेवायला.
हा, ती एक काढून.
एक काढतो मी, एक काढतो छोटी.
आई असं ते विका नाही.
आई असं तर विकायला नेली असेल केळशीमध्ये.
हा.
हे बघा त्याची मागणी खूप आहे गावाला, कारण ह्या काकड्या गावठी आहेत ना, काकड्या लय भारी लागतात, टेस्ट लागतात. आणि ह्या कोवळ्या आहेत त्याच्यापेक्षा खूप मोठ्या मोठ्या होतात, थोड्याशा हातभर लांब होतात. ही राहिली काकडी, लक्षच नाही. ही बघ, ही काकडीचं लक्षच नाही. राहू दे काही, तिथे पण होते अजून. येऊ परत 4-5 दिवसाने. सगळ्या करून काय करणार? करिंदे काढू काय? बघ करिंदे गळतात खाली. करिंदे काढतो, करिंदे गळतील नाही तर भेटणार नाही खाली पडले तर परत. करिंदे पण रेडी झाले तसे. हे बघा इकडे पण आहेत.
मध्ये आतमध्ये काय लावलंय मग?
हे बघा ते आपल्या कंपाऊंडमध्ये पण तिकडे पण होते. कलबाशी झाला असतील करिंद. मस्त आहेत, पौष्टिक किती असतात ते, आयुर्वेदिक आहेत एकदम. गावचा खजाना. सगळ्या एकदम काढून फायदा नाही, कारण काय एकदम खाकड्या खाणार किती एवढा खाऊन खाऊन. आणि आम्हाला केसीस द्यायला पण नाही ना, विकू पण शकत नाही. या वाटून टाकू सगळ्यांना. आमच्या नात्यामध्ये खाली मंजुला इकडे तिकडे धाकट्या इकडे देऊन टाकू सगळ्यांना. तुला आठवत आहे आपण इथे काकडी लपवलेली आहे काय?
काय ही ना, ही ना, ही काय, ही काय?
आहे काय पण काकड्या मोठ्या होतात लवकर रे, लवकर मोठ्या होतात काकड्या.
चौकस मग लगेच मोठे होते.
काय करू काढी?
कवली कवली अशीच खायला चांगली काकडी.
ती बघ तिकडे खाली एक मोठी आहे, तिथे ना इथं लपवलेलं मला वाटतं कापडे.
हो इथे घे. हो तेच तर इथे दिसत नाही कुठे ती. ती समोरच होती एक, तीच असेल मला वाटतं.
तीच असेल, तीच असेल मग. राहू दे मध्ये, ती काढूया खालची मोठी झाली ती.
हे बघा लांबच्या लांब.
हा ही लपवलेली वाटतं. ही बघा मस्त आहे पण काढू,
ठेवून तरी काय करायचं.
ठेवून तरी राहायला पाहिजे. हे बघा
काढा, ती मोठी झाली. बारक्या बारक्या असतील ते राहू दे.
खाली माती लागलेलं, पिशवी टाक. गावंदळ झाली इथं, रिस्की आहे जरा इथं.
माती लागली का तिला?
ही काढू काय? हे बघा एक काढतो. तिथं वरती एक आहे ना, ती ठेवतो, ही काढतो. हे बघा मागच्या टायमाला पण 15-20 काढले ना आपण,
ते ह्यावेळेला तर किती काढल्या.
ते व्हिडिओ केला आम्ही <laughs> तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवा आपण ह्यात. आणि आमचं शेत खाली ते पण मस्त झालं. इकडचं जरा शेत वाया गेलं आहे, पण तिकडचं आता होईल कापायला काही दिवसात.
हा आहे ना आपली पट्टी.
हा ही पट्टी आपली पूर्ण अशी छान आहे ना जरा मस्त. संध्याकाळचं आम्ही इकडे फेरी मारत असतो.
तिथे खाली पण नाचणी लावून हे झाले, तिथे पण हे झाले.
तिकडे पण नाचणी आहे पूर्ण, खाली नाचणी आहे, तिकडे नाचणी आहे. मेन काकडी तर बघितलंच नाही, या मागच्या टायमाला दिसलीच नव्हती आपल्याला काकडी.
कुठे आहे?
ही बघ,
कुठे आहे? कुठे आयला?
ही बघ,
हा हे मोठी आहे.
ही पिकते मला वाटतं, ठेवूया ही जरा. ही बघ पिकायला आले, ही ठेवूया इथंच साईडला, पिकल ती.
हा तयार झाली पूर्ण ती. राहू दे ती मोठी होऊ दे तिला.
साईडला ती कुठं आहे?
ही बघा केवढी आहे, ही बघा.
अरे आई शपथ केवढी आहे ही, खतरनाक खराब होते वाटतं. हे बघ त्या साईडला कीड लागते तिला, काढतोय. हे बघ साईडला कीड लागत होते, चांगले आहे पण
हा खराब होत ते. हा तेच म्हणते, आतमध्ये गौंदडीमध्ये पण असेल.
आतमध्ये पण असतील काकड्या.
मग ते काय दिसणार आहेत आपल्याला? सगळी पडले, वाऱ्याने पडले, ती झोपले ती पूर्ण.
वाऱ्यान पडले. आणि पिल्ल बघ ही झूम झालं आईच्या गावात.
ह्या दोन काढल्या मोठ्या मोठ्या. तिकडे बघूया आता पुढे. तिथे त्या दिवशी पांढऱ्या काढल्या होत्या ना मागे दोन आपण.
दोन गुंजबारे भेटलेत.
काय काढताय?
पूर्ण तयार आहे, किती काढणार काढून.
चला ते काकड्या घेते मी, बऱ्याच काकड्या झाल्या.
हे नाचणी लावताना आम्ही होतो इकडे. यावर्षी नाचणीला पाय तसा जोर नाही. इकडे नाचणी नाही, तिकडे ती त्या साईडला पुढे चांगली झाले. कुठे कुठे चांगली होतं, कुठे कुठे चांगली होत नाही. हे बघा ते भेंडे झाले, ते भेंडे पण काढायचे. इथे भोपळा ठेवलेला एक बियाणं आहे का नाही काय माहिती. इथे बांधावरतीच ठेवला होता.
बघितलेलास ना तो? मी ठेवलेला इथे बांधावर, आहे का नाही काय माहिती. काही दिसत नाही कुठे तो,
हा?
दिसत नाही ओपला कुठे ते बांधावरती ठेवलेला. हाय हाय, हा जरा बियाणा ठेवलाय. हे बघ. हा देतो आतमध्ये. आणि शेत पसवलं आमचं, हे बघा मस्त शेत पसवलंय. आता हळूहळू जसं ऊन पडेल ना तसं ही पोपटी होत जाईल. वातावरण मस्त वाटतं, एकदम ब्लू झालं एकदम आकाश.
काय
शेतीमध्ये थोडी मेहनत केली ना तर आपल्याला फळ मिळतं, पण कष्ट आपल्याला दिसायला खूप सोपे वाटतात, पण खूप कष्ट असतात त्यासाठी. खूप मशागत म्हणजे वर्षाचे 12 महिन्याचं काम असतं, तेव्हा कुठे फळ मिळतं. हे तर नाही, पण भात वगैरे करायचं असेल तर खूप मेहनत आहे गावाला. पण ठीक आहे, त्यातनं आपल्याला फळ मिळतं काय ना काहीतरी. स्वतःचं घर गुजराण करू शकतो आपण, म्हणजे सगळं बंद झालं ना तरी आपल्या शेतीवर आपण जगू शकतो, तर ते एक आहे. पण सध्या आपण गावाकडे बरीच शेती सोडत चाललेत लोकं आणि शहरात जात आहेत. ठीक आहे, तिकडे थोडेसे आता पैसे वगैरे मिळतात, सगळे घरात ते 4 जण कमवायला लागले तर पैसे येतात घरात. पण शेती पण काही लोकं अजून करतात आमच्या गावाकडे, म्हणजे सगळ्यांनी सोडली नाही, काही लोकं करतात. तर शेती थोडी तरी राहिली पाहिजे टिकून, सगळीच संपली तर कसा व्हायचा, निसर्गाचा समतोल तुटेल पूर्ण.
जरा खाली जरा जरा चहाची पात होती बघ.
चायची पात वगैरे घेऊया.
चला,
पाऊस येते पाऊस, हे बघ धरला तिकडे, रेनकोट पण नाही आणलाय.
म्हणून सांगते पटापट पाऊल पाऊल उचला पटापट.
काकड्या घेतल्या तिथं,
ह्याच्यात काकड्या टाका पहिल्या दोन. आता पिशवी भरली काकड्याने.
गुंतवायला घेतली तिथली. चला चाललोय घरी. आमचं अजून एक खाली शेत आहे, तिकडे जाऊया, तिकडे बघूया भेंडी वगैरे झाली काय किंवा अजून काय आहे काय तिकडे. 2 दिवस पाऊस मजबूत पडला ना, तर पऱ्याला पाणी सुरू झालंय, मध्ये बंद झालेलं पूर्ण.
इथे इथे ठेवूया.
हां
तिकडे खाली कशाला घेऊन जातो वजा.
तेच, इकडे माणसं चालू असतात ना, राखण्याची गरज नाही. पूर्ण भात पसवलाय बघा, कापायला होईल. मच्छर बिच्छर आहेत. हे बघा इकडे आमचं शेत आहे. पाऊस धरलाय तो बघ, येतोय तिकडून, पटकन जाऊन यायचं नाही तर भिजवेल आपल्याला. किती मस्त वाटेल.
गणपतीच्या सीझनमध्ये मुलं आलेली, त्यांना दाखवलेलं इकडचं शेत वगैरे, काकडं वगैरे काढलं, ते खूप खुश झालेले. प्रज्ञ वगैरे टोटेर वगैरे काढलेले. त्यावेळेस हे भात असा पसरला नव्हता एवढा. गेल्या एक 10 दिवसामध्ये हा पूर्ण पसवला आहे. तेव्हा किती मस्त वाटतं. आणि हा मधून असा रस्ता किती भारी वाटतं ना ह्या रस्त्यात असं चालताना. आणि साईडला पूर्ण शेत आहे, एकदम भारी मस्त. आजूबाजूचा परिसर, निसर्ग खूप छान झालेला असतो बघा सगळा. मध्येच कुठेतरी पावसाची सर येते, मध्येच ऊन पडतं, दुपारच्या वेळेस असं वातावरण असतं.
इथून जायचा.
हां, इथून जा. ज्यांनी गावाला शेती केली ना त्यांना आपले व्हिडिओ जेवढे भावतील ना, त्यांनी ते दिवस शेतीत केलेले पुन्हा त्यांना आठवतील. हे बघा, आम्ही शेतावर यायला उशीर झाला, भेंडी मोठी झाली, कवळी भेंडी ती काढून घेऊ, बाकी जून ठेवून देऊ. आता हे जून झाले, अरे हे कवळी काढून घेतो. हे कवळी भेंडी, हा पण कवळाच आहे. केवढी मोठी मोठी होतात. इथे आमची गवती चहाची पात आहे, ती थोडी मागच्या वेळेस काढली होती, जास्त इथे होत नाही व्यवस्थित, कारण की माती व्यवस्थित नाही, भुसभुशीत नाही खाली, तेवढी टायमापुरती लागते तेवढी काढतो.
बस झालं.
इकडे पण थोडी आहे. हां, हे बघ भेंडी भेटली, अजून आहे तेवढीच तिथे. इकडे मागच्या वेळेस नव्हतो आलो ना आपण, तर ती जून झाले. हे बघ इथं पण करिंदे झालेत, वरती गेलेत करिंदे ते. पाऊस बघ कसला धरला नाही, हा पाऊस लागणार आहे पक्का. ढग बघ कसला आलेत, भिजवेल पूर्ण.
हा, पाणी बघ
हे पावसाचे ढग आहे ते पूर्ण. भारता नदीची खाडी, पाणी वरती लागले बहुतेक, आणि पाणी एकदम स्पीडमध्ये चाललं आहे, कारण वरती नद्या नाल्यांना पाणी सुरू झालं आहे.
भरती लागली मला वाटतं काय.
तर आमचा हा खाडीवरचा परिसर किती मस्त वाटतो संध्याकाळच्या वेळेस.
कितीतरी तुम्ही व्हिडिओ बघितला नसता, खाडीमध्ये खेकडी पकडायला आलेलो ते सगळं खूप सारे व्हिडिओ बघितले.
हां, प्रज्ञू असताना लहानपणीचे व्हिडिओ, खेकडे आम्ही जाळे टाकलेले इथे, जुने जुने सगळे व्हिडिओ आहेत आपल्या इकडचे, आठवण आहे सगळ्या.
इथे पण खेकड्याचं जाळ टाकतो. इथे आपण बसून एकदा कुंभी सेव खाल्लेली, बऱ्याच अशा आठवणी आहेत.
हां, आठवण आहे तिकडचे सगळ्या. आणि शेतावर आलो ना की माइंड एकदम रिफ्रेश होतं आमचं, काही म्हणा, ते सगळे शेती वगैरे बघून, इकडचा परिसर बघून खूप प्रसन्न वाटतं एकदम, माइंड रिफ्रेश होतं एकदम. हे बघा नजारे बघूनच मस्त वाटतं. तर तुम्ही आपले व्हिडिओ वेगवेगळ्या भागातून, विभागातून बघत असाल, शहरामधून बघत असाल, तर तुम्हाला पण तुमच्या गावची आठवण येत असेल ना. तुम्हाला काय वाटतं आपले व्हिडिओ बघून नक्की कमेंट करून सांगा. आणि बरेच जण असे पण असतात मंडळी की त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नसतं, म्हणजे बघतात व्हिडिओ सगळे पण सबस्क्राईब नसतं केलेला, तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. काय काय लोकं बोलतात की अरे दादा तुम्ही व्हिडिओ अपलोड नाही करत का? व्हिडिओ केलेले असतात अपलोड, पण त्यांना माहीत नसतं, सबस्क्राईब नसतं केलं. तर तुम्ही सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर, कारण खूप सारी मंडळी आपले व्हिडिओ रेग्युलर बघणारे सुद्धा आहेत. तर thank you so much तुमच्या सगळ्या सपोर्टसाठी. तर आता इकडे आपलं भेंडी काढून झाली, शेत बघून झालं आहे, थोडासा फेरफटका मारला आहे, ॲटलिस्ट आल्यानंतर समजतं कुठे काय काय होतं आहे. तर चला जाऊया.
बोललो पाऊस आला पण.
हा पण जोरात आहे.
सोसाट्याचा वारा आणि पाऊस सुरू झालाय.
चला चला.
पाऊस आणि वारा दोन्ही सुरू झालाय. गाडीचं सामान ठेवलेलं भिजत असेल आपलं. हे नाही भिजलं लवकर.
तेच म्हणते. चला, पाऊस आता जोरात येतोय, काकड्या बऱ्याच झाल्या.
काकड्या बुंदवलं भेटलीत आणि भेंडी वगैरे काढलेत.
हां, आता मी निघतोय साखरीला जायला.
आणि मागच्या वेळेस काढले ते काकड्या जास्त भेटल्या, डबल भेटलेल्या.
ते दाखवा जवळ शूट ह्याच्यामध्ये.
ते तुम्हाला दाखवेल या व्हिडिओमध्ये ॲड करेल मी, ते कंटिन्यू व्हिडिओमध्ये असेल.
हां
आता आता आमचा इथून प्रवास <clears throat> साखरीचा.
हां,
चला जाऊया, एक 15-20 मिनिट लागतील आम्हाला तिकडे जायला.
चला.
घरी पोहोचूया पहिलं, कारण जास्त वेळ नको घालवूया. चला. आमच्या गावावर आल्यानंतर हा अशा प्रकारचा एक युटर्न आहे इकडे. आणि हा इथला इकडं स्पॉट भारी वाटतो ना आता. पूर्वी इकडे झाडं खूप होती आणि आता इथून आहे ना खालचा नजारा किती मस्त वाटतो का. भारजा नदीचं पूर्ण पात्र दिसतं. पाणी ओटी आहे त्यामुळे पाणी कमी दिसतंय. भरती लागले बहुतेक. आणि इकडे केळशी गाव दिसते पलीकडे तिकडे बघा.
अचानक ढग कसे गायब झाले बघा.
काय झाले. आलं साखरीमध्ये 10 मिनिटात पोहोचलो, 10-15 मिनिटात. चला. आम्ही आज तुमच्या शेतावर गेलेलो. आई म्हटली की तुम्ही जा शेतावर. आम्ही ॲक्च्युली व्हिडिओ शूट नाही केला, घाईगडबडीत गेलो. आम्हाला वाटलं काय एक 2-4 काकड्या असेल त्या काढू आणि येऊ, पण काकड्या बऱ्याच मिळाल्या. व्हिडिओ काय शूट नाही केला. कदाचित आम्ही नेक्स्ट व्हिडिओ करू, त्यामध्ये हा पार्ट ॲड करू. तर आज काकड्या आमच्या आतापर्यंतच्या काकड्या त्यामध्ये हाय स्कोअर होईल, कारण खूप साऱ्या काकड्या झाल्या आणि काही छोट्या कोवळ्या काकड्या आम्ही काढल्या पण नाही. तर मग एवढ्या नेऊन करायचं का असा प्रश्न पडला. तर मग काढल्यात काकड्या, तर तुम्हाला दाखवतो किती काढल्यात त्या. बघा, डायरेक्ट दुकानच मांडलंय हो आमच्या ओटीवरती. हे एवढ्या लांबड्या लांबड्या काकड्या, ह्या सगळ्या कोवळ्या काकड्या आहेत. ही थोडीशी जुनी झाली, बाकी सगळ्या कोवळ्या काकड्या आहेत. तर ह्या लांबड्यातल्या काकड्या खूप मोठ्या मोठ्या असतात, हातभर लांबड्या होतात, दीड दीड एक फुटाच्या होतात. हा भोपळा काढला एक, हा कोवळा भोपळा आहे, हा पण साईजने खूप मोठा होतो. तर ह्या काकड्या बघा केवढ्या मोठ्या मोठ्या झाल्या.
हा छोटासा गुंजवाला चिबूड तयार आहे आपण पूर्ण, छोटा आहे तो, ह्याच्यापेक्षा मोठे बनवतात. आणि ही व्हाईट काकडी बघा, हे दोन व्हाईट काकड्या आहेत, ह्या पण खूप लांबड्या होत्या. त्यातली आमच्याकडे एक ऑलरेडी पिकलेली पण आहे घरामध्ये. तर ह्या आमच्या आज काढलेल्या काकड्या. अचानक गेलो शेतावर आणि भरपूर मिळाले, कारण बरेच दिवस गेलो नव्हतो. आई गेल्यापासून आम्ही 15 दिवसाने 10 दिवसाने गेलो, तर एवढ्या साऱ्या काकड्या मिळाल्या त्या बघा. आणि इकडे ही भेंडी. तर मंडळी आता आम्ही साखरीत आलेलो आहोत. तर तुम्हाला हा शेवटचा जो पार्ट दाखवला ना, आम्ही काकड्या काढल्या त्या मागच्या वेळेस काढलेल्या, तर व्हिडिओ शूट नाही केला. सगळे व्हिडिओ काही शूट करायला मिळत नाही, कारण घाईगडबडीत असतो आणि पटकन जाऊन यायचं असतं. तर ह्यावेळेस म्हटलं जाऊया, तुम्हाला व्हिडिओ दाखवूया कशा प्रकारे आपण आमची शेती पण आमच्या गावाकडे कशी गेलेली आहे. तर आमच्या गावी अजून पण शेती करतात आणि आई मुंबई येऊन जाऊन असते, तर शेतीसाठी आम्हीसुद्धा गावी येऊन जाऊन असतो. आपलं हे गाव आहे ते शेवटी गाव गावच असतं. किती तुम्ही शहरात जरी राहिलात तरी आपल्या शेवटी नाळ असते ती गावाशी जोडलेली असते. तुम्ही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघता सुद्धा. आमच्या खूप साऱ्या फेऱ्या गावी होत असतात आणि गावी जास्त येत असतो. आमच्या प्रत्येक व्हिडिओतून तुम्हाला गाव गाव दिसत असतं. त्याचं कारणच आहे की आपल्या इकडे सगळं आहे. म्हणजे आत्ता तर आपण शहरात जाऊन स्थलांतरित झालो, पण खरं म्हणजे तर आपलं खरं सगळं मूळ आहे ते गावाकडेच आहे. ते आपल्या व्हिडिओतून तुम्हाला दिसतं आणि तुम्ही सगळेजण आपल्या व्हिडिओला प्रेम देता, त्याबद्दल thank you so much. आता साखरीत मामीची तब्येत थोडी ठीक आहे, पण तुम्हाला पुढे काही अपडेट देत राहू आणि व्हिडिओ जसं जसं करायला मिळेल तसा टाईम मिळेल तसा करत जाऊ आम्ही. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पण स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.